करपाल बघा, टायगर प्रॉन्स, छोटी साईज आहे अजून. नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज मस्त दिवस आहे, पाऊस नाही काही नाही आणि भरपूर दिवसानंतर गॅप पडलेला. तर आज बोसकी लावणार आहोत आपण, बघूया आज तर कोलबी पडायला पाहिजे आणि पडेल. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
बंद करून ठेवा यार. आता एकदाच रॉकेट सारखं सायकल.
आज बघू शकता दोन दोन बोसक्या लावल्या आहेत. आज तर कालच्या पेक्षा जास्त प्रेशर आहे, कारण की आज दोन बोसक्या लावलेल्या आहेत. तर चला बोसकी कोला केलेली आहे सुरुवात. आता पहिली चुकवणे आता ही. बघा. आवाज बघू शकता किती येते पाण्याचा. आणि आता चांगल्या प्रकारे कोलबी आलेले आहेत. याच्यात बघा किती कोलबी आले, मस्त कोलबी आले याच्यामध्ये. पहिल्याच झोल्याला बघा किती कोलबी आलेले आहे. घाण पण आहे तेवढीच आणि कोलबी पण आहे. चलो, यावेळेस भरपूर कोलबी पडली असेल मला असं वाटतंय, कारण की दहा पंधरा मिनिटं वीस एक मिनिटं झालं कमीत कमी, कारण पाऊस लागलाय आणि आम्ही उकवायला लेट झालो थोडा. तर याच्यात मस्त कोलबी पडलेली असेल, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल.
कडक काम झालेलं वाटतं. आहे तर काय पडले करपाली का कोलब्या? हे बघा
घाण पण आहे
घाण तर असणारच,
कोलब्याची आहे पण
कोलब्या भरपूर असतील. का रे
त्याच्यामुळे
त्याला उचलावं सांग ना, याचं नासून टाका सांग ना रे. आवऱ्या गाठी मारताव
नाही, खाली रशी रशी बरोबर, रशी नरम रशी असेल ती पाहिजे. ही कडक रशी आहे ना, नरम रशी असली ना गोलपट गोलपट करायचे नाही, वरकट मारले का झाला.
स्मूथ. हम्म तेच म्हणजे आला तुम्ही लईच मारला अशा गाठी. बघू शकता थोडा टाइम झाला पण कोलबी बघा कशी पडली कडक मध्ये, खतरनाक साईज मध्ये कोलबी पडलेली आहे.
राहू दे चल, राहू दे चल, त्या
बघू शकता वाईट नाही, चांगले आहेत एकदम साईज.
एवढी पहिले हे चल क्रॉस ना परत
हिरवी कोलबी मस्त की. ही दुसरी उकवणी आहे, म्हणजे दुसरी वस्तू उकवली. याच्यात थोडी कमी आहे, घाण जास्त आलेले आहे, पण याच्यात टायगर प्रॉन्स कडक आलेले आहे. याच्यात आहे ना टायगर प्रॉन्स मस्त आलेले आहे एक, दाखवतो तुम्हाला मी. हा बघा बोईट, मस्त बोईट. हे बघा, ही दुसरी उकवणीची मच्छी आहे आणि ही पहिल्या अगोदरची मस्त करपल बघा टायगर प्रॉन्स.
हो काय का
सुरू चला, कडक मध्ये मच्छी पडलेली आहे आता.
नेऊ का?
करपाल बघा टायगर प्रॉन्स, छोटी साईज आहे अजून.
कारण कोण
हे बघा ठेव राव. बघा ही टोपली आहे, एक टोपली झाली मस्त की. किती किलो होते बघू आपण, साडेतीन, म्हणजे अर्धा किलो टोपलीचं वजन असेल. साडेतीन झालं म्हणजे तीन.
सव्वा तीन झाली,
बाबाचा खरा आहे शब्द रे.
सव्वा तीन.
हे बघा उकवणी चालू आहे आता, काहीतरी आलाय त्याच्यात, डब्बा आहे, पार्सल आलाय वाटतं, शिजून बिजून आलाय.
काही नाही, डबा आहे.
हा पार्सल आहे, मला वाटलं काहीतरी आलाय पण नाही.
पाय दे खाली, पाय दे लागते.
तर बघूया, डब्बा आलाय, डब्बा पार्सल आलाय आणखी बनवून डायरेक्ट कोलब्या.
काय काय नाही, कोलबी संपली.
काही नाही झालंय का नाही?
काय नाही काय नाही, एकदम कडक साईज मध्ये झालेले आहे. शकता कोलब्या कडक मध्ये पडले. आणि चिंबोरा बघा, चिंबोरा पण आलाय मस्त.